भजन कसं सुरू करतो आपण? कसं सुरू करतो भजन? गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. आता समारोप गुरु प्रसादाचा थोरीनच. म्हणजे ह्या संप्रदायाची मूळ जे काही असेल तर देवापेक्षाही गुरुला महत्व दिलेली आहे. परंतु ह्या डोणगावातले ग्रामस्थ मात्र गुरुलाच आपला करून घेतलेली मंडळी आहे. गुरुच आपले आहेत, इथं कमी जास्त विषयच नाही. देवाला नंतर त्यांनी भजन करत असेल, पूजा करत असेल, दर्शन करत असेल, परंतु पहिला कुणाला तुम्ही पूजन पूजन भजन करतो तर ते गुरुनच करतो. कारण लिंगैक्य सिद्धयोगी राजेंद्र महाराज सर्वांना आठवण करून देतो, बाल तपस्वी ह्या भागामध्येच गणाचार्य मठाचे पूर्वीचे महाराज ते बोलत नव्हते, मौन राहत होते. ते महातपस्वी महाराजांनी या गावामध्ये भक्तांना संस्कार टाकून गेले. या गावातलं प्रत्येकानं आपलं स्वधर्माची जाण करून दिलं. एक नाही दोन नाही सलग तीन महिना या गावामध्ये अनुष्ठान केलं. गावातलं त्याच वेळामध्ये गुरु काय असतो, गुरुचे महत्व काय, गुरुची कृपा कसा होतो, गुरु कसं असतात, हे आजच नव्हे गेल्या पंचवीस वर्षे पूर्वीच या गावामध्ये पूर्वीचे आपले गुरु महाराजांनी संस्कार टाकले आणि आशीर्वाद देखील देऊन गेलेले आहे. मग एवढा.